पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27 पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर भारताने जोरदार प्रत्युत्तर देत ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानातील दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त केले. या धाडसी कारवाईने देशभरात सशस्त्र दलांच्या शौर्याबद्दल अभिमान व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय रेल्वेने ऑपरेशन सिंदूरचा संदेश संपूर्ण देशभर पोहोचवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. रेल्वे प्रशासनानुसार या मोहिमेमार्फत तिकिटांवर ऑपरेशन सिंदूरचा लोगो आणि तिरंग्याची झलक प्रसिद्ध केली जात आहे. त्यांच्या मते हे अभियान देशातील प्रत्येक नागरिकापर्यंत सशस्त्र दलांच्या पराक्रमाची प्रेरणा पोहोचवण्यासाठी आवश्यक आहे. मात्र याच निर्णयावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी भारतीय जनता पक्षावर आरोप करत म्हटले आहे की सरकार सैन्याच्या शौर्याचा उपयोग निवडणूक प्रचारासाठी करत आहे. त्यांच्या मते ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली रेल्वे तिकिटांवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो छापून भाजप बिहार विधानसभा निवडणुकीत राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे. 17 मे रोजी संपर्क क्रांती एक्सप्रेसच्या एका तिकिटावर ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख व पंतप्रधान मोदींचा फोटो असल्याचे समोर आले. विरोधकांनी हा मुद्दा हाती घेत मोदी सरकारवर जोरदार टीका केली. सैन्याच्या शौर्यालाही उत्पादनासारखे विकले जात आहे, अशी बोचरी टिप्पणी काँग्रेसने केली आहे. विरोधकांचा आरोप आहे की पहिल्यांदाच भारतात सशस्त्र दलांचा वापर थेट राजकीय फायद्यासाठी करण्यात येत आहे. मोदी सरकार युद्ध आणि शहीदांच्या बलिदानाला निवडणुकीतील संधी म्हणून पाहते, अशी गंभीर टीकाही करण्यात आली आहे. हे प्रकरण केवळ प्रचाराच्या मर्यादांबाबत नाही, तर राष्ट्रीय सुरक्षेचा सन्मान राखण्याच्या दृष्टीनेही चिंतेचा विषय बनत चाललेला आहे. ऑपरेशन सिंदूर हे शौर्यगाथेचे प्रतीक राहावे की राजकारणाचे हत्यार? अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.